नमस्कार आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज पाचोरा शहरात चर्मकार बांधवांना मिळालेल्या महाराष्ट्र शासनाच्या पत्री स्टॉलवर अतिक्रमणाची कारवाई करू नये अन्यथा जनआंदोलन उभे करू असा चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीने इशारा दिला आहे महाराष्ट्रातील चर्मकार समाज बांधवांना शंभर टक्के अनुदान तत्वावर मिळालेल्या सामाजिक न्यायविभाग व संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाद्वारे महाराष्ट्र शासनाकडून ऊन वारा पाऊस यांच्यापासून सुरक्षित बचाव म्हणून पत्री स्टॉल देण्यात येते दे दे। यामध्ये चर्मकार समाज बांधव हे पारंपरिक असलेल्या गटाई काम तसेच बूट चप्पल बॅग रिपेअरिंग शूज कुशन काम व आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर आपल्या परीने व्यवसाय करीत आहेत पाचोरा शहरातील ज्या जागांवर महाराष्ट्र शासनाकडून मिळालेले पत्री स्टॉल ठेवलेले आहेत त्या परिसरात स्टॉलधारकांकडून कोणालाही कोणताही प्रकारचा त्रास होत नाही आणि तक्रार देखील येत नाही तरी देखील पाचोरा नगरपालिका प्रशासन शहरातील पत्री स्टॉल जप्त करून घेत आहेत यामुळे त्यांच्या स्टॉलची व दुकानातील साहित्यांची नासधूस होत आहे या सुरू असलेल्या कार्यवाहीमुळे आज रोजी त्यांच्याकडे दुसरा कुठला व्यवसाय नाही त्याच्यावर व परिवारावर उपासमारायची वेळ आली आहे कुटुंबाचा आणि परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा हा प्रश्न निर्माण झाला आहे काही युवा समाजबांधव शिक्षित आहे त्यांना नोकरी नाही म्हणून ते परीने व्यवसाय करत आहेत जे अशिक्षित आहेत त्यांनी बूट चप्पल बॅग रिपेरिंग शूज पॉलिश करत आहेत तर काहींना संगणकाचा अभ्यास करून शिक्षणासोबत महाराष्ट्र शासनाद्वारे मिळालेल्या पत्री स्टॉलमध्ये व्यवसाय करीत आहेत याबाबत मुख्याधिकारी नगरपालिका पाचोरा यांना विनंती करण्यात येते की भविष्यात कुठलीही अतिक्रमणाची कारवाई करून पत्री स्टॉल जप्त करण्यात येऊ नये तथा सध्या जे स्टॉल ज्या जागेवर स्थित आहेत तेथेच त्यांना स्थिर करण्यात यावे व स्टॉलधारकांना स्टॉल परवाना देण्यात यावा अशी विनंती चर्मकार समाज बांधवांकडून करण्यात आली आहे अन्यथा असे न झाल्यास नाईला जास्त कायदा सुव्यवस्थेचा मान राखत लोकशाही मार्गाने नगरपालिका पाचोरा येथे निषेध मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात येईल व होणारा परिणाम संबंधित प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देखील देण्यात आला आहे यासंबंधीही विनंतीचे निवेदन चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून मुख्याधिकारी नगरपालिका पाचोरा व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय गोहिल यांना देण्यात आले आहे यावेळी पाचोरा शहरातील सर्व गटाई कामगार चर्मकार समाज बांधव हो, व चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी व इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते सुरू होती परंतु सदर आत्मजोरी करणारे अशिक्षित कर्मकारांना या टपऱ्या शासनाने शंभर टक्के अनुदान पद्धतीने दिलेलं आहे आणि या ज्या टपऱ्या आहेत या चपऱ्या शासनाला अडथळा निर्माण होत नाही याच्या शपथपत्रांच्याच अनुषंगाने दिल्या जातात तर सभीर बाबीचा आम्ही आज का मुख्य अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर या संदर्भातली जी कारवाई आहे ती आपण त्वरित थांबावी रोडावर जे त्यांच्या कपऱ्या आपण जप्त केलेल्या आहेत या कोणत्याही प्रकारचं गैरवसुली न करता या टपऱ्या आपण परत त्यांच्या स्वाधीन कराव्यात अशा संदर्भात आशेचं निवेदन आज पादोरा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले असेल तरीसुद्धा पाथोडा शहरातील या टपऱ्यासंदर्भातील कारवाई न थांबल्यास सर्व चर्मकार समाजाच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून कर्मकार बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये व सामाजिक संघटनांच्या सहकार्याने पात्रा शहरामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल अशा संदर्भाच्या सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही करण्यात आलेला आहे धन्यवाद अशा प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका